नमस्कार, लाडक्या बहिणींचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गोल्डन डेटा म्हणजे काय? दसऱ्याला 2 ऑक्टोबरला येणार गोल्डन डेटा. काय आहे गोल्डन डेटा आणि याबद्दल प्रत्येक लाडक्या बहिणीला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. संपूर्ण लाडक्या बहिणींसाठी, आता सर्व लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र सरकार घेऊन येत आहे गोल्डन डेटा. तर गोल्डन डेटाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर आणि डिटेल्स माहिती बघणार आहे. तर प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर लाडक्या बहिणी, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ आला की कळेल आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि लाईक करा हं ताई. चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, गोल्डन डेटा मोठी बातमी. राज्य सरकारने गोल्डन डेटा आणला, बोगस लाभार्थी रोखण्यासाठी मोठं पाऊल. नेमका डेटा काय आहे? गोल्डन डेटा आगामी 2 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य सरकार गोल्डन डेटा जाहीर करणार आहे. सरकारी योजनातील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी गोल्डन डेटा तयार करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणी, आपण लक्ष देऊन व्हिडिओ बघा हं. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा गोल्डन डेटा आणलेला आहे. तर गोल्डन डेटा राज्यातल्या नागरिकांचा golden data, Maharashtra golden data तयार करण्यात आलेला आहे. आगामी 2 ऑक्टोबर 2025 रोजी सरकार गोल्डन डेटा हा जाहीर करणार आहे. सरकारी योजनातील बोगस लाभार्थी बाहेर काढण्यासाठी सरकारचा हा प्रयत्न आहे. राज्यातल्या नागरिकांचा गोल्डन डेटा आता महाराष्ट्र गोल्डन डेटा तयार करण्यात आलेला आहे. आगामी 2 ऑक्टोबर 2025 रोजी सरकार गोल्डन डेटा जाहीर करणार आहे. सरकारी योजनातील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी गोल्डन डेटा तयार करण्यात आलेला आहे. गोल्डन डेटामध्ये सर्व नागरिकांची इत्थंभूत माहिती असणार आहे. त्यामुळे बोगस लाभार्थी रोखण्यासाठी राज्य सरकारचं हे मोठं पाऊल असल्याचं बोललं जात आहे. तर ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणी गरजू आहेत, ज्या बहिणी कष्टकरू आहेत आणि ज्या बहिणी भांडी धुणे करतात आणि ज्या बहिणींना कुणाचाही आधार नाही, ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, अशा बहिणींपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचावा आणि इतर ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांमध्ये सुद्धा जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सगळ्या योजनांचा लाभ पोहोचावा म्हणूनच सरकारने हे म्हणजे हे पाऊल उचललेलं आहे आणि गोल्डन डेटा आणलेला आहे. गोल्डन डेटामध्ये महाराष्ट्रातील सर्व नागरिकांची असणार इत्थंभूत माहिती, आर्थिक, सामाजिक, भौगोलिक माहिती प्रत्येक नागरिकाची एका क्लिकवर उपलब्ध होईल. 14 ते 15 कोटींचा हा गोल्डन डेटा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे यापुढे जर कोणती योजना राबवायची असेल तर सर्वे न करता थेट राबवता येणार आहे. एवढेच नाही तर गोल्डन डेटामधून लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थ्यांना शोधता आलेले आहे. या डेटामधूनच जवळपास 26 लाख बोगस लाभार्थी लाडकी बहीण योजनेतून पुढे आल्यात. त्यामुळे इथून पुढे जर कोणती योजना राबवायची असेल तर कोणत्या जिल्ह्यात किती बोगस लाभार्थी आहेत हे गोल्डन डेटाच्या माध्यमातून सरकारला लवकरात लवकर हे माहिती सापडणार आहे. आणि गोल्डन डेटाच्या माध्यमातूनच सरकारला 26 लाख अपात्र बहिणी या मिळालेल्या आहे असं या अपडेटनुसार आपणास सांगण्यात येत आहे. आर्थिक उत्पन्न असलेले किती वयोगटापर्यंत लाभार्थी आहेत यापासून सर्व माहिती एका क्लिकवरती उपलब्ध होणार आहे. या गोल्डन डेटाचा वापर करून अनेक बोगस लाभार्थी राज्य सरकारच्या योजनेतून कमी करण्यास मोठी मदत होणार आहे. नेमका गोल्डन डेटा काय आहे? What is golden data? आगामी 2 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य सरकार गोल्डन डेटा जाहीर करणार आहे. सरकारी योजनातील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी गोल्डन डेटा तयार करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेतले बोगस लाभार्थी गोल्डन डेटामुळेच समोर आलेले आहेत. गोल्डन डेटामध्ये सर्व नागरिकांची इत्थंभूत माहिती असेल. नवीन योजना राबवताना सर्वे म्हणजे अंगणवाडी सेविका यांची आवश्यकता पडणार नाही. सर्वे करण्याऐवजी गोल्डन डेटाचा वापर करण्यात येणार आहे. गोल्डन डेटाद्वारे सर्व माहिती एका क्लिकवरती उपलब्ध होणार आहे. म्हणजे आता जे अंगणवाडी सेविकांनी जे सर्वे केला तर तसा सर्वे करण्याची आता आवश्यकता पडणार नाही. लाडकी बहीण योजनेचा सर्वे जवळपास 80% पूर्ण झालेला आहे. बोगस लाभार्थी शोधण्यासाठी अंगणवाडी सेविकांना घरोघर जाऊन सर्वे करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. यात 65 वर्षावरील महिला आणि एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त लाभ घेत असलेल्या महिलांचा सर्वे करण्यात आला आहे. एकाच घरातील 2पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेणाऱ्यांची संख्या 7,97,000 एवढी असल्याचं समोर आलेलं आहे. म्हणजे बघा, ज्या महिलांचं वय 65पेक्षा जास्त आहे अशा महिला आणि एका कुटुंबात 2पेक्षा जास्त लाभ घेणाऱ्या महिला अशा किती होत्या तर 7,97,000, म्हणजे जवळजवळ 8 लाख महिला अशा होत्या की त्या 65पेक्षा त्यांचं वय जास्त होतं आणि एकाच कुटुंबामध्ये 2पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतलेला होता. तर 7,97,000 एवढी असल्याचं समोर आलंय. या महिलांच्या खात्यात अद्याप 1,197 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. तर 65 वयाच्या पुढील 2,87,000 महिलांनी या योजनेचा लाभ उचलल्याचं समोर आलंय. या महिलांच्या खात्यात 431 कोटी 70 लाख रुपये जमा झालेत. या महिलांवर अद्याप कारवाई करण्यात आलेली नाही. संपूर्ण अहवाल राज्य सरकारच्या हाती आल्यानंतर काय कारवाई करायची यावर निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजे आता ज्या महिला 65पेक्षा जास्त वयोगटातील होत्या आणि ज्या महिलांनी एका कुटुंबात 2पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतलेला आहे, आता अशा महिलांनी किती पैसे त्यांच्या खात्यात गेलेले आहेत? तर 431 कोटी 70 लाख रुपये यांच्या खात्यात गेलेले आहे. तर आता अशा महिलांवर कायदेशीर कारवाई होणार आहे असे या अपडेटमध्ये म्हटलेले आहे. या महिलांच्या खात्यात 431 कोटी 70 लाख रुपये जमा झालेले आहेत. या महिलांवर अद्याप कारवाई करण्यात आलेली नाही. संपूर्ण अहवाल राज्य सरकारच्या हाती आल्यानंतर काय कारवाई करायची यावर निर्णय घेतला जाणार आहे. तर अशा पद्धतीने सरकारने गोल्डन डेटा आता आणलेला आहे आणि यामागे भरपूर असा कोट्यवधी रुपयांचा खर्च सरकारने केलेला आहे की जेणेकरून सरकारला ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांचा डेटा सरकारला आता प्राप्त झालेला आहे आणि ज्या बहिणींना आवश्यकता नाही, ज्या बहिणींकडे मोठे मोठे बंगले आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, तर अशा बहिणींनीसुद्धा लाभ घेतला होता आणि ज्या सरकारी विभागात काम करत होत्या अशाही महिला होत्या आणि जे फसवेगिरीने म्हणजे खोटी कागदपत्र जोडून, खोटी आधार कार्ड बदलून, सगळे आपली आधार कार्ड वेगळं बदलून, चुकीचं अपडेट आधार कार्ड तयार करून अशा पद्धतीने ज्या लोकांनी लाभ घेतला होता आणि महाराष्ट्र म्हणजे सोडून इतर राज्यातले पण म्हणजे जसं की बांगलादेशातले पण नागरिकांनी आपल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. तर अशा पद्धतीने आता सरकारला सगळे जे अपात्र आहेत त्यांना म्हणजे बाहेर काढण्यात आता सरकारला यश आलेलं आहे या गोल्डन डेटाच्या माध्यमातून. तर आता लाडक्या बहिणी ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना म्हणजे 100% त्यांच्या खात्यामध्ये आता सर्व पैसे जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने हा गोल्डन डेटाचा अर्थ काय आहे हे आपणास मी स्पष्ट सगळं सांगितलेलं आहे. ज्यानुसार न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या हाती अपडेट आले ते अपडेट मी तुम्हाला सर्व क्लिअर आणि सगळे स्पष्ट सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर सर्व सत्य माहिती असते आणि सर्व सत्य अपडेट असते. सर्व खऱ्या बातम्या आपल्या हाती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण आपल्यासमोर व्हिडिओ आणत नाही. तर सर्व सत्य अपडेट आणि खऱ्या बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा.